ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत विविध ठिकाणी तब्बल ऐंशीपेक्षा अधिक घरफोड्या करणारा सराईत चोर ठाणे पोलिसांच्या हाती लागलाय. गुन्हे शाखा घटक तीन कल्याणकडून या चोरट्याला जेरबंद करण्यात आलंय. ठाणे पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यात या सराईत चोरट्यावर गुन्हे दाखल आहेत. लक्ष्मण शिवशरण असं जेरबंद करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव असून तो मूळचा सोलापूर जिल्ह्यात राहणार आहे. सध्या तो काल्हेर या ठिकाणी वास्तव्यास होता. लक्ष्मण याच्यावर विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक तीन कल्याणकडून करण्यात येत असताना परिसरात असलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे राहत्या घरातून त्याला ताब्यात घेण्यात आले. त्यानं चोरी केलेले सोन्याचे दागिने मीरा रोड येथील सुकेश कोटियन याच्याकडे विक्री करता दिले असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्यानं कोटियन याला देखील अटक करण्यात आली. लक्ष्मण यानं ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात पन्नास घरफोड्या केल्या असल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून घरफोडी करून चोरी केलेल्या गुन्ह्यातील त्रेपन्न लाख एक्केचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचे सहाशे सदुसष्ट ग्रॅम सहाशे साठ मिलीग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे रुपये असा रोख एकूण चोपन्न लाख वीस हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर पन्नास घरफोडीचे गुन्हे देखील यामधून उघडकीस आले. चोरी करण्यापूर्वी तो घराची रेकी करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर सोळा ऑब्लिक पंचवीसमध्ये समांतर तपास केला. सदरच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी आम्ही तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश कोटियान यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक तपास केला, चौकशी केली. त्या अनुषंगानं युनिट तीनचे आमचे अधिकारी अजित शिंदे पोलीस निरीक्षक, सपोनी उगल मुगले, P S I Vinod Patil यांनी A C P Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीकडून अद्यापपर्यंत सहाशे सदुसष्ट ग्रॅम सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण चोपन्न लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्या आरोपींकडून आता आत्तापर्यंत एकूण पन्नास गुन्हे घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या अनुषंगानं युनिट तीनचे अधिकारी आणि त्यांची टीम या सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून कोण आरोपींचा समावेश आहे, यांचे साथीदार कोण आहेत, त्याचबरोबर या आरोपींनी चोरी केलेले जे सोनं आहे, मुद्देमाल आहे, तो कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावली या अनुषंगानं अधिक आम्ही तपास करत आहेत. त्याचबरोबर अजूनही काही घरफोडीचे किंवा या अनुषंगानं इतरही गुन्हे काही उघडकीस येत आहेत का याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे.
साहेब, पन्नास घरफोड्या किती कालावधीमध्ये केलेल्या आहेत आणि?